फक्त सहाशे चोपन्न रुपयाला सुंदर साडी आहे.
इथं ट्रिपल डिस्काउंटमध्ये आपल्या इथं आठशे दहाला बसेल,
ही पण सुंदर दिसते.
नऊशे अठ्ठेचाळीसला बसेल.
हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील लक्ष्मी रोडवरती सिटी पोस्टाजवळ गीता विहार समोर असलेल्या Moolchand Mill या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सध्या यांच्याकडे साड्यांवरती चाळीस टक्क्यापासून ऐंशी टक्क्यापर्यंत डिस्काउंट देण्यात आलेला आहे. आज आपण याच ट्रिपल धमाका डिस्काउंट कलेक्शनमधील साड्या बघणार आहोत.
Moolchand Mill लक्ष्मी रोडमध्ये तुमचं स्वागत आहे. ही आपल्याकडची Paithani साडी आहे.
हां
ही आरीवर्कचा ब्लाऊज आहे त्याचा. हे हात. ही तुम्हाला बाहेरच्या प्राइसमध्ये आठ हजार आठशे पन्नासला भेटेल.
हां
आपल्या इथं मिलमध्ये चार हजार आठशे पन्नासला भेटेल आणि आपल्या इथं ट्रिपल डिस्काउंटमध्ये एक हजार चारशे पंचावन्नला भेटेल.
हां एक हजार चारशे पंचावन्न, चौदाशे पंचावन्नला.
पंचावन्न, चौदाशे पंचावन्न.
अच्छा, पण ही सिंगल साडी असणार, ह्याच्यामध्ये सिंगल पीस येतो.
सिंगल पीस असेल त्यामुळे ही ट्रिपल डिस्काउंटमध्ये लागले जाते.
सिंग फक्त सिंगल पीसमुळे Triple Discount मिळणार.
हे हा पदर, हो, हा पदर त्याचा.
ओके ओके. आणि आरीवर्कचा ब्लाऊज आहे त्याला.
हा, आणि हा आरीवर्कचा ब्लाऊज त्याचा पूर्ण वर्क झालेला आहे त्याच्यावरती.
ओके, ह्याच्या स्टोन वर्क आहे का?
हो, ह्याच्यावरती रेड ब्लाऊजच असणार आहे त्याचा,
हां, कॉन्ट्रास्टमध्ये रेड ब्लाऊज.
असा तो एम्ब्रॉयडरीवाला असणार आहे.
ओके, ह्याची काय रेंज आहे? हा पण सुंदर दिसतोय, कॉम्बिनेशन रेडचं छान दिसतंय ह्याला.
हो, ह्याची रेंज रेंज आहे चार हजार एकशे आठ ऐंशी रुपयाची आहे बाहेरची प्राईस.
हां,
आपल्या मिलची प्राईस आहे दोन हजार एकशे ऐंशीची आणि आपल्या इथली प्राईस आहे
ओके. सिक्स फिफ्टी फोर, सहाशे चोपन्न रुपये.
हां सहाशे चोपन्न रुपयाची.
फक्त सहाशे चोपन्न रुपयाला सुंदर साडी आहे.
पूर्ण वर्कवाला ब्लाउ ब्लाऊज आहे एम्ब्रॉयडरीवाला आणि हा त्याचा हात असणार आहे बाही.
हां, ओके. स्लीव्हजला हां, सहाशे चोपन्न रुपयाला, पण सिंगल पीस असेल.
हां, सिंगल पीस असणार आहे आपल्याकडे. ही पण Paithani साडी आहे.
हां
ही तुम्हाला बाहेर चार हजार सातशेला भेटेल, आपल्या इथं आठशे दहाला बसणार आहे.
हां, आठशे दहाला.
हो, हा जो पदर असणार आहे, स्टोन वर्क आहे.
स्टोन वर्क आहे ना ह्याच्यात?
हा जो पदर असेल,
हां,
ब्लाऊज ह्याच्यावरती रनिंगवाला येणार आहे.
रनिंग प्लेनमध्येच.
हो,
ओके. आणि ही बुट्टी पूर्ण आहे, नथ बुट्टी आहे काही?
नथ बुट्टी.
नथ बुट्टी पूर्ण आहे का बुट्टी ह्याला?
हो,
हां, सुंदर आहे.
असा
हां,
ही बुट्टी असेल त्याची.
ही दुसरी, ही पण Paithani मध्ये येणार आहे.
हां.
सेमी सिल्कमध्ये असणार.
ही सेमी सिल्क, सगळे आपण सेमी सिल्कमध्येच बघतो.
सेमी सिल्कमध्येच आहे आपल्याकडे. अं, ही तुम्हाला चारशे सॉरी चार हजार दोनशे पन्नासला भेटेल बाहेरची.
हां.
आपल्या इथं तेराशे पन्नासला भेटेल.
तेराशे पन्नासला Triple discount.
हं. ही ह्याची पदर असणार आहे.
पदर आणि ब्लाऊज प्लेनमध्येच आहे.
ब्लाऊज असा प्लेन मध्ये असेल ह्याचा.
प्लेनमध्ये. ओके.
हे बनारस पॅटर्न मध्ये आहे, सेमी सिल्क मध्येच असणार आहे.
बनारस. ओके. शालूमध्ये.
हो, शाल. हा ह्याचा पदर आहे.
हां.
ब्लाऊज प्लेन मध्ये येणार आहे. हा ब्लाऊज असेल त्याचा.
कॉन्ट्रास्टमध्ये.
हो. आणि ही शालू, ही तुम्हाला बाहेर सहा हजार आठशे ऐंशी ला बसेल.
ह्याची काय प्राईज आहे? हां.
आपल्या इथं सतराशे अठ्ठावीस ला बसेल.
सतराशे अठ्ठावीसला. ओके. ही पण सुंदर दिसते, शाईन आहे याला खूप.
हा पदर आहे ह्याचा, पूर्ण भरीव पदर आहे.
हां. स्टोन वर्क आहे ना?
स्टोन वर्क आहे. आणि हा ही साडी असणार आहे.
ब्लाऊज प्लेन आहे.
ब्लाऊज प्लेन येणार आहे ह्याच्यावरती. एक मिनिट, ब्लाऊज दाखवते. ब्लाऊज असाच रनिंग मध्ये प्लेन येणार आहे तुम्हाला.
प्लेन. याची काय प्राईज आहे?
ह्याची प्राइस,
हा ब्लाऊजच दिसतो.
एक मिनिट, ब्लाऊज ह्या साईडला गेले. ही पाच हजार नऊशे पन्नासची आहे साडी, तुम्हाला एकोणीसशे पन्नासला बसेल.
हां. एकोणीसशे पन्नासला.
हम्म. आपल्या इथं Triple Discount मधले आहेत, त्यामुळं कमी प्राइस आहे.
ट्रिपल डिस्काउंटमध्ये. Triple Discount आपल्याला सिंगल पीस असल्यामुळे ट्रिपल Discount.
सिंगल पीस
ह्याच्यात क दुसरे काही मिळणार नाही कलर.
नाही, त्यामुळंच. ही बनारसी मधलीच आहे.
हां.
हा पदर असेल.
ह्याची काय रेंज आहे?
ह्याची ब्रा बाहेरची प्राइस आहे चार हजार चारशेची, आपल्या इथं चौदाशे चाळीसला बसेल.
हां. चौदाशे चाळीसला.
हम्म.
या सगळ्या शालूमध्ये येतं.
ह्याचा ब्लाऊज असा प्लेन मध्ये येईल.
प्लेन ब्रोकेटसारखा एम्बॉसिंग.
हो, ब्रॉकेट सारखा
हे सगळे शालूमध्ये येतं.
शालू मध्ये. हा रेड कलर मध्ये शालू आहे
हं.
Bridal साठी. असा ह्याचा पदर येईल.
ह्याची काय रेंज आहे?
ही सहा हजार आठशे तीसची आहे.
हां.
तुम्हाला दोन हजार तीस तीनशेला बसेल.
दोन हजार तीनशेला.
दोन हजार तीनशेला बसेल.
आणि Bridal चा पण भरपूर स्टॉक आहे.
हो.
इथे ठेवलं का सगळं?
हो. ही सेमी सिल्कमध्ये साडी आहे.
हां.
चिकू कलरमध्ये आहे.
चिकू कलर.
सेमी सिल्कमध्ये आहे ही पण.
हां.
सेमी कॉटन. हे ह्याचा पदर असेल. असा पदर असेल ह्याचा.
हा पदर आहे.
ही तुम्हाला तीन हजार पाचशे ऐंशीला बसेल बाहेर, आपल्या इथं नऊशे पन्नासला बसेल.
साडेनऊशे रुपयाला.
हो.
ओके. आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
ब्लाऊज ह्याचा रनिंगमध्येच प्लेन मध्ये येणार आहे.
प्लेनमध्ये.
एक सेकंड.
हां, प्लेनमध्येच आहे.
प्लेन मध्ये ब्लाऊज आहे ह्याचा, फक्त हाताला बाहीला असेल.
काठ आहे थोडं.
हे काठ असणार आहे.
ओके. ह्या सगळ्या साडेनऊशेमध्येच आहेत का?
हो.
ही त्यातलीच आहे ना साडेनऊ?
ही पण त्यातलीच आहे.
हं.
ह्याचा हा पदरवाला येईल.
हं.
ही तुम्हाला बाहेर तीन हजार पाचशे ऐंशीला बसेल, आपल्या इथं नऊशे अठ्ठेचाळीसला बसेल.
नऊशे अठ्ठेचाळीस, म्हणजे थोडाफार फरक आहे.
फरक आहे, चाळीस टक्के क कमी झालेले प्राईज असतात हे.